हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा. खरं म्हणजे मुंबई ठाण्यानंतर शिवसेनेच्या वाघाची डरकाळी घुमली ती या मराठवाड्यात संभाजीनगरला. आज या कडक उन्हामध्ये देखील आपल्या सर्व महायुतीच्या नेत्यांबरोबर आपण एवढ्या मोठ्या संख्येने या संदीपान भुमरे यांच्या फॉर्म भरण्याच्या रॅलीमध्ये एवढ्या मोठ्या संख्येने ही रॅली पहिल्यांदा मी बघितलेली आहे. आणि त्यामुळे संदीपान भुमरे यांचा विजय पक्का आहे. नो खैरे, ओनली भुमरे. नाना काय म्हणतो, ओनली मामा. काय मगाशी मगत म्हणत होते, मामा भुमरे, मामा भुमरे मामा ना, हा एकच मामा, एकच मामा, अरे एकच नाना. नाना पण आहे ना तो आपला, इकडे आपले दुसरे पण नाना आलेले. आणि म्हणून आज इथल्या जनतेने नेहमी शिवसेनेवर प्रेम केलेला आहे, धनुष्य बाणावर प्रेम केलेला आहे. शिवसेना प्रमुखांच्या विचारांवर आपल्या या छत्रपती संभाजीनगरची निष्ठा आहे. आणि म्हणून एक घोषणा देऊया, छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. आणि म्हणून गेल्या वेळी थोडी गडबड झाली, परंतु यावेळेस दोघांच्या भांडणात तिसऱ्याचा लाभ नाही, आपल्या धनुष्य बाणालाच लाभ होणार आणि महायुती या ठिकाणी प्रचंड मताधिक्याने विजय होईल. खरं म्हणजे ही लढाई जी आहे, ही निवडणूक फक्त संदीपान भुमरे यांची नाही, ही निवडणूक फक्त संभाजीनगरची नाही, ही निवडणूक आपल्या देशाच्या विकासाची आहे, या देशाच्या प्रगतीची आहे. आणि आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा प्रधानमंत्री बनवण्याची आहे.
अरे जय श्रीराम. अयोध्येमध्ये राम मंदिर बनणार की नाही, बनणार की नाही, असे लोक टिंगल करत होते. मंदिर वही बनाएंगे, तारीख नहीं बताएंगे. मोदीजींनी मंदिर पण बांधलं, तारीख पण सांगितली, उद्घाटन पण केलं. आणि म्हणून या देशाला पुढे न्यायचं असेल, या देशाची प्रगती करायची असेल.